ज्या सेवेच्या बदल्यात इतकी वर्षे आपण आपले कुटुंब चालवले, मुलं लहानाची मोठी केले, त्याच सेवेतून निवृत्त होणे म्हणजे काळजाचे पाणीच होणे आहेच. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. सेवानिवृत्तीच्या दिवशी एका पायलट बापाला लेकींनी छान असं सरप्राईज दिलं आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. एका वयस्कर पायलटने निवृत्तीची घोषणा करताना आणि त्यांच्या शेवटच्या फ्लाईटमध्ये प्रवाशांना संबोधित करतानाचा हृदयस्पर्शी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ते त्यांच्या हातात ऑन एअर घोषणा फोन धरून एका भावनिक मेसेजमध्ये लोकांना कळवतात की कर्णधार म्हणून त्यांचे हे शेवटचे उड्डाण आहे. ही घटना मियामीला जाणाऱ्या अमेरिकन एअरलाइन्सच्या फ्लाईटमध्ये घडली, जिथे पायलटने त्यांच्या शेवटच्या उड्डाणाबद्दल सांगितले आणि त्यांच्या मुलींनी यावेळी त्यांना छान असं सरप्राईज दिलं. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, पायलट शेवटची घोषणा करतात, अमेरिकन एअरलाइन्समध्ये हा माझा शेवटचा दिवस आहे. अकरा हजार आठशे पस्तीस दिवस पायलट म्हणून मियामीला जाणारे हे त्यांचे शेवटचे उड्डाण असल्याबद्दल त्यांनी उल्लेख केला होता. त्यानंतर त्यांनी उड्डाणाच्या अनुभवातील आठवणी सांगितल्यात. यावेळी त्यांच्या मुलींनी त्यांच्या शेवटच्या फ्लाईटमध्ये उपस्थित राहून वडिलांना सरप्राईज दिलं. यावेळी मुलींनी दिलेल्या सरप्राईजविषयी बोलताना पायलट सांगतात, माझ्या सह पायलट म्हणून माझ्या मुलीला विमानात बसवल्याबद्दल मी खूप भाग्यवान आहे. यावेळी सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. व्हिडिओ व्हायरल होताच अनेक जण यावरती भावूक प्रतिक्रिया करत आहेत. त्यातील एकाने या व्हिडिओखाली एक चारोळी लिहिली आहे, आयुष्याच्या उत्तरार्धात हवी तेवढी करावी मस्ती, समाधान असू द्यावे चित्ती, आयुष्यात तेवत ठेवावी मोमबत्ती, परंतु स्वतःच्या मनमुराद जगण्यातून शेवटपर्यंत कधीही घेऊ नये निवृत्ती. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.